जीवनातील यश अपयशाचा विचार न करता जिद्द ठेवून आपले ध्येय साध्य करावे, जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांचं प्रतिपादन. शिक्षण क्षेत्रात वाढत्या स्पर्धांसाठी तोंड देण्याची विद्यार्थ्यांनी तयारी केली पाहिजे. आपण गुणवत्ता सिद्ध केल्यास पालकही आपल्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी तयार असतात. पालकांच्या परिस्थितीची जाणीव ठेवून विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींकडे दुर्लक्ष करून अभ्यासावर लक्ष दिले पाहिजे. प्रत्येक मुलामुलींमध्ये आपले वेगळेपण सिद्ध करण्याची क्षमता असते, त्या दृष्टीने मार्गक्रमण केल्यास यश निश्चित मिळते. आज मुली सर्व क्षेत्रात बाजी मारत आहे, ही सकारात्मक गोष्ट आहे. जीवनातील यश अपयशाचा विचार न करता जिद्द ठेवून आपले ध्येय साध्य करावे. आपले भविष्य घडवण्यासाठी पालक शिक्षक सर्वात मोठे मार्गदर्शक आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी प्रत्येक मुलामुलींनी ऐकल्या पाहिजे. नंदनवन मित्रमंडळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम कौतुकास्पद आहे. प्रभागातील विकास कामांबरोबर भावी पिढीला दिशा देण्याचं काम या माध्यमातून होत आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांनी केलं. नगरसेविका सुवर्णा जाधव आणि नंदनवन मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांच्या हस्ते शनिवारी 29 जून रोजी सायंकाळी 8 वाजता संपन्न झाला. या प्रसंगी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शहर प्रमुख संभाजी कदम, विधानसभा शहर समन्वयक दत्ता जाधव, बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, पुष्पा बोरुडे, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, अशोक आगरकर, मानसी जाधव, अंजली जाधव आदी यावेळी उपस्थित होते.
विद्यार्थ्यांचे माता पालक, आज या ठिकाणी तुम्ही अतिशय आनंद आणि उत्साहाने या ठिकाणी तुमच्या मुलांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी पाहण्यासाठी आलात. खरोखर अतिशय एक आज तुम्हाला मुलांनी एक गिफ्ट दिल्यासारखं का ते 10वी आणि 12वी परीक्षेतून उत्तीर्ण झाले आणि एक त्या आज एक तुमच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. काही लोक म्हणतात का माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात आणि गळ्यात आणि तिजोरीत राहतं. व्हायचं जर म्हणलं तर माणसाने परीस व्हावं आणि अशा परिसमान गुणगौरव विद्यार्थ्यांचा अतिशय मी या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करते आणि कौतुक करते आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा मी शुभेच्छा देते. जर आपण एक ध्येय ठेवलं, पण आता जर आई वडील त्यांना एक मार्गदर्शन देतील का तुम्ही ह्या ठिकाणी ह्या शिक्षण करा, पण मुलांचा ज्याकडे कला आहे त्यांना ते शिक्षण घेऊ द्या. आपण जर जास्त त्यांना लोड दिला तर ते शिक्षण ते घेऊ शकत नाही. ज्यांचं ज्या शिक्षणाकडे कल आहे ते शिक्षण ते खरोखरच पूर्ण करतील याच्यात काही शंकाच नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आज सर्व या ठिकाणी कौतुकाने उपस्थित झालात, पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी शुभेच्छा देते.
आपण आता जर सचिन तेंडुलकर जर म्हटलं तर सिक्स मारलं तर तुम्ही का ना सिक्स मारू शकत? लता मंगेशकरसारखं सुद्धा आपण गाणं का मुली गाऊ शकत नाही? असं एक ध्येय समोर ठेवून तुम्ही अतिशय चांगले अशी पुढील उंच उंच भरारी घ्या आणि तुमच्या पुढील शिक्षणाला मी माझ्या वतीने तसेच आमच्या उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी या सर्व या गुणगौरव गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस लाख लाख अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
ज्यावेळेस आम्ही देखील या विद्यार्थी कालखंडातून पुढे जात होतो, ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना एक कौतुकाची थाप देतो किंवा त्यांना पुढील त्यांच्या 10वी 11वी नंतर खरं तर शैक्षणिक जी धावपळ असते किंवा जी हार्ड शिक्षण म्हणतो आपण की 10वी 12वीपर्यंत आपण एका शालेय जीवनातून पुढे जात असताना एक सौम्य परीक्षा म्हणा किंवा हसत खेळत आपण तिथपर्यंत जात असतो. परंतु तिथून पुढचं जे धकाधकीचं जीवन असतं की वेगवेगळ्या फॅकल्टीत आपल्याला ॲडमिशन घेणं असेल किंवा तिथं ॲडमिशन घेण्यापासूनची जी स्ट्रगल असतं की आपल्याला ज्या फॅकल्टीत ॲडमिशन घ्यायचं असतं त्या फॅकल्टीत आपल्याला ॲडमिशन भेटत नाही, कुठंतरी आपले गुण कमी जास्त असतात किंवा मग मेरिटमध्ये नंबर लागतो नाही लागत, हे असे सगळे खूप मोठे प्रसंगातून आपण ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस खरं आपलं शिक्षण आणि शिक्षणाचं आपण घेतलेली कष्ट त्यावेळेस त्याची आपल्याला खरी किंमत कळत असते. त्यामुळंच हा आपण गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम ही कौतुकाची थाप देण्यासाठीच या ठिकाणी आयोजित करत असतो. तरी मी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे पालकांचे मनपूर्वक असे खूप खूप असे स्वागत करतो आणि मान्यवरांचे देखील खूप खूप असे स्वागत करतो. आणि
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी.